नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक सहासष्ट, सहा मार्च. श्वसन आणि अग्निहोत्र. कोणत्याही सजीव प्राण्याच्या जीवनात श्वसन ही एक अव्याहत चालणारी क्रिया आहे आणि त्याचा थेट संबंध अग्निहोत्राशी आहे. त्याच्या नित्यत्वामुळे तो जोडला गेला आहे. वास्तविक ऋषीमुनींनी मनुष्य जीवनात अष्टांग योगाला फार महत्त्व दिलेलं आहे. यात नियम, यम, नियम, आसन, प्राणायाम इत्यादी इत्यादी ह्या अष्टांग योगातील प्राणायामामध्ये फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आणि हा एक योगाचा भाग झाला. पण इतर वेळी काय, तो कधी घेतो कधी सोडतो याकडे लक्ष जातं का? अर्थातच जाते, पण फार भरभर चाललो किंवा झपझप जिने चढलो असा काही विशेष कृती केला तर गेल्यावर धावल्यावर जेव्हा श्वास जोरात चालतो त्यावेळी लक्ष जातं, इतर वेळी आपलं तिकडं लक्षच नसतं. श्वास घेतो कधी सोडतो कधी ह्याचा सूक्ष्म निरीक्षण संवेदनशील ऋषीमुनींनी केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या अभ्यासाला आपण वारंवार नमस्कार केला पाहिजे असा अभ्यास आहे सगळा त्यांचा. एक कौशितकी नावाचे ऋषी होते. कौशितकी नावाचे उपनिषद आहे, सॉरी उपनिषद आहे आणि त्यात आंतर अग्निहोत्र असा उल्लेख आहे. प्रचंड अभ्यास करून केलेल्या निरीक्षणाचे परीक्षण झाल्यावर त्यांनी एक सिद्धांत मांडला. उपनिषदांमध्ये जसं ज्ञानेश्वरीत वगैरे आहेत, गीतेत आहेत, तसे अनेक सिद्धांत मांडलेले आहेत. तर सिद्धांत मांडला की माणूस कोणतीही क्रिया करत असताना श्वास घेत नाही. उदाहरणार्थ बोलताना श्वास घेत नाही की सोड सोडतही नाही, तो कोंडून ठेवतो. त्यांच्या म्हणण्यानुसार आपले सारे लक्ष कामाकडे केंद्रित झाले असताना आपण श्वासासारख्या गोष्टीला गौणत्व देतो. या क्रियेला कौ कौशितकी उपनिषदाने आंतर अग्निहोत्र म्हणजे थोडी उसंत घेऊन जेव्हा आपण श्वसन करतो तेव्हा असं म्हटलेलं आहे. उसन आपल्या लक्ष दिल्यावर लक्षात येतं की थोडी उसंत घेऊन आपण असं जे करतो, श्वास घेतो बोलणं थांबवून, तेव्हा ते आपल्या लक्षात येतं. इतर वेळी इतक्या नेमकेपणाने श्वास घेणं आणि करणं बोलण्याच्या मध्ये मध्ये आपलं चालू असतं, आपल्याला ते माहीतच नसतं. यात अग्निहोत्राच्या नित्यतेचा अप्रत्यक्ष उल्लेख आलेला आहे. समजा माणूस पळत असेल तर श्वासोश्वासाचे पळण्याच्या क्रियेत हवन करतो. समजा तो बोलत असेल तर प्राणवायूचे वाचेमध्ये हवन करतो. आणि समजा आपण दोन चार वाक्ये न थांबता बोललो भरभर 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 बोललो न थांबता तरच आपल्या हे लक्षात येते. किंवा न थांबता धावलो की आपण म्हणतो की दोन मिनटं थांब, आधी श्वास घेऊन मग पुढचं चाल किंवा पुढं पळ. म्हणजे ही क्रिया असं करत असतो, हे एका दमात कळलं, एका दमात चाललो, एका दमात पळलो असं नुसतं शब्दात जेव्हा बोलतो त्याचा गूढार्थ किती खोल आहे, सखोल आहे हे आपल्या लक्षात येत नाही बोलताना. पण त्याच्यावर ऋषीमुनींनी अभ्यास करून हे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी एवढेच सांगितले नाही की प्राणवायूचे वाचेत हवन होते व वाचेने किंवा कोणत्याही कृतीचे प्राणाग्नीत हवन माणूस करतो आणि ही दोन्ही हवने अनंत व अमर आहेत असे त्यांचे मत आहे. आणि म्हणून प्रत्येक माणूस जागृतीत व सुषुप्तीत ह्या दोन्ही क्रिया करत असतो. हा शोध लावलेल्या ऋषींचे नाव प्रतर्दन असे आहे. त्यास म्हणून त्याला प्रातर्दिन अग्निहोत्र असं पण म्हणलं जातं. हा एक अग्निहोत्राचा आयाम, जे विभिन्न आयाम आपल्या अभ्यासाचे आहेत, ऋषींच्या अभ्यासाचे दिसतात, त्याच्यातला हा एक आयाम आहे. म्हणून आपल्याला मात्र बाह्य मूर्त व्यावहारिक अग्निहोत्र म्हणून केलं पाहिजे, कारण त्याच्यात नित्यत्वाशी संबंध येतो. म्हणून ही गोष्ट लक्षात आणून दिली. कारण अग्निहोत्र जीवन जगण्याचे व करायचे साधन आहे आणि केलेच पाहिजे असं महत्त्वाची गोष्ट आहे. अशी ही ऋषीमुनींनी वेगवेगळ्या प्रकारांनी ध्यानात आणून दिलेली आहे. जेवढी निदान निदान जेवढे शुद्ध हवा आपण श्वासाद्वारे श्वास घेऊन रोज जेवढी शुद्ध हवा आपण घेत असतो तेवढी शुद्ध हवा जबाबदारी निर्माण करायची आपल्यावर आहे. आणि त्या निर्मिती ती कशाने होते तर यज्ञाद्वारे होते. म्हणून रोज अग्निहोत्र करायचं. आणि म्हणूनच श्वसन आणि अग्निहोत्र यांचा अन्योन्य संबंध आहे, हे दुर्लक्ष करून चालणार नाही. धन्य प्राणशक्ती आणि धन्य अग्निहोत्र. नमस्कार.